रात्री पाऊस झालेला. दारात किती घाण आली लगेच पाला. मी चालली गुरांची झाडलोट करायला. उशीर झाला पोरांचं चालले. ज्ञानेश्वरी पाठदिशीने उरकून जावा, उशीर कर नका शाळेला. पाणी मिळलं की झाड मोहर सगळा. लसूणवर बांधायचा राहिलाय, तिथं का झाकून ठेवलाय सगळा. आज आता ते सगळा नीटनेटका लावा लागेल. मगाशी कसं होतं, आता लगेच ऊन पडलं. आज गेला पाऊस, 3 दिवस भर होता त्याचा, आज नाही येत आता. उन्हाळ्यात पाऊस रात्री बघितला असेल तुम्ही, ह्यांनी रानातच व्हिडिओ काढला होता, बघितला का नाही काय माहिती नाही. काढत होतं, पाऊस येत होता, वारण कावदान इतकं सुटलं होतं ना. झालं एवढा एक महिनाभर, एप्रिल महिना संपला ना, मग मे महिन्यात असतंच असंच वारं कावदान असतं. पत्रा हलत होता, माझ्या भाकरी चाललेल्या तर काय माहिती त्यांनी व्हिडिओ सोडलाय का नाही काय माहीत नाही, का सोडलाय रात्रीच. आणि हो का इथं कणिक मळून ठेवली, वाढू झालं भिजवायसाठी. आत्या म्हणतात कणिक मिळून ठेवायची, वाढू भिजायची का चपा चांगल्या येतात. घरचं गहू असल्यावर नाही लागत बरं का, पण ठेवतात मग
थोडं मळून ठेवलं म्हणजे भिजतं.
आणि आज आमच्यात कांद्याची पात करायची आहे.
नवं गहू इथलं.
नीट रानात नुसतं आणल्यात, लसणातच कांदा होतं त्यातलंच काढलं. ते ह्याची पण पात काढली तर जमून की ती कांदा लावायच्यात ती
कशाची? काढायची काढायची की त्याची ती काय आणि ही काय म्हणून तर म्हणलं.
पुरते का नाही म्हणलं. भाजी जास्त भाजी लागते बाई,
काय ना का होईन ती तेवढी थोडी थोडी म्हणलं.
लय कड पात निबार असलेली म्हणजे शिजत नाही, करकर लागते खाताना.
नाही, निवार घेतलीच नाही मी.
कवळी पात असली ना तरच खायला छान लागते ती. पण हिरवी मिरची आणि डाळ टाकायची थोडी, मस्त लागते.
ते निवार मी घेतलीच नाही ना, कवळीच घेतली.
गॅस गेला इजून, पेटला पेटला.
भाजी सुद्धा गावन बरं का त्यात.
कशी
शेपा भाजी.
नाही कुठली होती, लई ही झाली, खराब झाली नाही ती चांगली.
शेंडा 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 गावन.
त्याला स्पेशल खुडायसाठी जावं लागेल.
रात्रीच घ्यायची होती पण अण्णा तवर आला.
बापू दमच खाय ना, तर बापू म्हणलं आधी ताडदिशीने घेऊन ये, ताडदिशीने घेऊन ये. बापूंना म्हणलं तुम्ही तर म्हणलं मी नाही जाणार. आता कुठे गेलं?
काय माहिती आता कुठं गेलं.
कुठे गेलं काय माहिती, असू द्या. तर चला.
त्यांचं काय उठलं की फिरायचं, भाकर खायला.
कुणा कुणाला कांद्याची पात आवडती सगळ्यांनी सांगा कमेंट करून. आणि घरचीच आहे रानातली ताजी ताजी आहे, काही शिळी नाही काय नाही.
सगळ्याला सगळ्यांना आवडती.
सगळ्यांना.
लसणात काय झालं, दाट कांदा टाक ती म्या लसूण ही नाही मिळायचं लसणाचं बी म्हणून म्या कांदा फेकलं होतं.
काय? हां.
म्हटलं जाऊन दे. आणि परत मग लसणाचं बी बी गावलं, त्याच्यामुळं मग ते सगळंच ते कांदा राहिलं बारीक.
आणि कांद्याचं बी पण ह्या वेळेस आमच्यात होईन चांगलं पावशेरीचं तयार.
नाही अर्धा किलो तरी होईल की.
नाही होईच अहो एवढं.
होईल. ते गावरान नाही पण हाळी होईल.
असं नका कांदा खाया झाला म्हणजे बाजारला हाळी वासून आता गावरान असो काय त्याला,
टाकायचं आपला दोन वापर तेवढंच
तेवढं 2-3 वापर टाकला तरी आपल्याला लय होईन.
बाजरी बरोबर. लय
बाजरीच्या शेजारी टाकायचं 2-3 माप.
लय तुटकाळा येतो हो.
नाही कसं असतं बीज आम्ही त्यासाठी घरचं तयार केलंय. एक पातीला खुडून आणले तिथं आत ठेवलंय, मग ती कसं वाळवून चोळलं की त्याचं मस्त बी होतं. आणि दुसरा नाही घरात ठेवलंय मी, बाहेर ठेवलंच नाही त्यासाठी.
सावलीला वाळवावं लागतं ते. हम्म.
आणि अजून रानात एखादी पिशवी घालून अशी हातात धरायची पिशवी, ती काय आणि ती काय नेमकंच आमचं वर्षभर भागल. होय. आणि बऱ्याच जणांनी इंस्टाग्रामला कमेंट केल्यात लसूण ही करायचा आहे, लसूण तुमचा द्यायचा आहे का?
हा बस. काय द्यायचा द्यायचा म्हणा, आम्हाला ठेवायची जागा नाही.
द्यायचा आहे बरं का, फक्त एक 8 दिवस होय वाळच तर थोडा
वाळला का नाही मग तुम्हाला देऊ.
8 ते 15 दिवस थांबा, मग ज्याला पाहिजे ना त्याला ऑर्डर घरपोच होईल.
हा होय, थोडं थांबा.
कसं मग सांगेन मी तुम्हाला, एक व्हिडिओ काढून टाकेन, पण एक 8 दिवस.
हा मनीषाला एक वाफा द्यायचा आहे आपला घरी खायला तिला.
हां
आपल्याला एक वाफा ठेवायचा आणि 2-3 वाफा इकायचे.
हां, 3 माप्यात काय निघन तेवढं ऐकायचं आहे, काय निघन 20 किलो 30 किलो निघन का?
हा हा आणि मनीषाला काही एक वाफा द्यायचा, तिची तिला तिकडं घरी खाऊ नाही तर काही करू, तिला घरी आपलं बांधून ठेवला म्हणजे तपली खाईन उभ्या 12 महिना.
हां हां हां, मग काय
तिच्यासाठी एक वाफा आणि आपल्याला एक वाफा लय झाला लावायला.
आपल्याला हे आहे ना हेच बांधायचं.
हम्म.
आणि कसं लसूण पण चांगल्या जागेत ठेवावं लागतो, नाही तर लगेच मरतो.
हम्म.
त्याच्या कुड्या व्यवस्थित वाळवून हे करून
यंदा ठेवायला म्हणजे त्याला अडकवाय जागाच नाही ना घरात तिकडं.
तिकडे त्यात किचनमध्ये अडकवायचं.
हा
कप राहिलं तिकडं चहा घ्यायला आटून. चला आम्ही बसली बोलत, तुम्हाला मी व्हिडिओ येईलच. काय निघेल ती निघेल, ज्या जी लवकर ऑर्डर पडेल त्याची जात्या, ज्या नाही त्याच्या राहत्या. होय, पण ती वाळच तर काहीच करू शकत नाही आम्ही.
हा
आताच इथं काढायला सुरुवात केली, लय जणांच्या कमेंट आल्यात. तर कसं आहे काय नाही,
वला लसूण मला तुम्हालाच हे होईल ना.
नाही म्हणजे कुरिअर टायमिंग जातो, जात नाही व लवकर, आणि मग भुरा लागल्यागत होईन ना, खराब होईन व.
नाही चांगला वाळला, चांगला वाळला वजन व्हायचं भरत नाही लय वल्या वासनाचं.
तुम्हाला चांगलंच द्यावं नेहमी माणसानं, लय वजन भरतं.
हा मग व्हायचं थोडा वाळला म्हणजे मग तुम्हाला फायदा होईल ना, आमचा फायदा आहे पण तुमचा नाही. तसं नको आम्हाला, तसलं तर जमत नाही, मुळातच जमत नाही.
नाही द्यायचं आहे काय निघन 20 30 30 30 किलो असं आहे ना, 30-40 किलो भरून
काय बरं ती बरं.
हां, तेवढा हाय तेवढा द्यायचा. असो तर चला, एक सकाळ सकाळ असाच व्हिडिओ काढलाय. आमचा स्वयंपाक व्हायचा आहे अजून. आता बाहेरचं आवारलंय आमच्या ह्यांचं चाललंय चला व्हिडिओ काढाय. त्यांचं एक काय काय माझ्या मागं कीर्तन सारखं बंदच नसतं.
कसं काय करायचं, इलाज नाही. आपण त्याच्यावर आहे म्हणल्यावर.
हाका मारून हाका मारून दमलं. मला म्हणलं थांबा, मला एकदा चहा पिऊन द्या, मला सकाळ कटाळा आलाय काम करून.
आम्हाला दुसरं कामच सुचत नाही. आम्हाला हीच उली उली रानातलं कुठं छटछुट हे झाडायचं गुरांचं.
तरी नाही झाडलं,
आम्हाला दुसरं मुंडकच ह्यात वर होत नाही आमच्या दोघीचं.
झाडून काढायचंय. पण आता कपडे धुणार आहे आधी, त्यांचा व्हिडिओ काढायसाठी त्यांना जायचंय, त्याच्यामुळे मी आधी सफा सफा कपडे धुवून टाकते आणि मग काय असेल ती बाकीची कामं. तर असं पैकी चाललंय आमचं. अजून चूल पेटवायची, चूल का पेटवली नाही, कणिक मळली पण कालवणाची तयारी चालली आहे, त्याच्यामुळे चूल नाही पेटवली. मोकळ्या सरपण वाया घालून काय करता. या तुम्ही पण चहा प्यायला. आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. एका असं छान म्हणलं मस्त काहीतरी सकाळ सकाळ रोजच काहीतरी नवीन भाजी. तुम्ही म्हणणार आज नवीन भाजी केली कांद्याची पात.
हा,
मंडईचा थोडा प्रॉब्लेम आहे, गेलो नाही त्याच्यामुळं, पण आता जावं लागणार. आता ह्या मंगळवारी, ह्या मंगळवारी जावं लागेल.
जावंच लागन, काय करायचं.
बघू, असू द्या, बाय सगळ्यांना.